दाखवू का? खोलू?
हां.
खोलू?
तर दाखवशील तर आज दिसेल की नाही.
बघा.
तर आज हे नवीनच रेसिपी आहे, तर तुम्ही पहा.
बघा ना. याला काय म्हणतात तुमच्या इकडे सांगा आम्हाला.
आज रुद्रले बिना अडीच राखण ठेवला ते यार. हा.
बाप्पा, मी काय खायला आली काय काही?
हा, बरोबर पोया बनवत नाही म्हणता. का रे बेटा, आहे ना? मला एक जेवण करून आला, 2 दिवस झाले त्यासाठी. हा.
बाबा, 2 दिवस झाले की?
तू पोया करून आली बरोबर सांग मला तू रुद्रा.
काय झालं?
बरोबर करून आली की नाही पोया पाहिजे आता.
काय करायचं हाताचं?
ऐ, हे पाय चटके लागले पोयाले, सांग जरा. हा, काय नाही?
चांगल्या करते म्हणा मम्मी, सांग. चांगलं करते म्हणा.
नाही करत चांगल्या. हे जैका पैका पोया खाऊ घालतो मला काल खावा. हा.
जावं बाप्पा, डोकं नका लावता. कशा असता पोळ्या येतं मग?
आज स्पेशल बसला तर अडीच तू नाही नाही करू राहिला का रे?
हातच बाण काय करून लागलं? बोट मोज लागले काय सांग?
काय बोलशील बैला?
बैलाला की मग.
पाय कसा बसला देवाने. हा, जसं काही देव उतरला.
जसं की देव माणूस आहे हा.
बोलत नाही काही नाही, मला वाटेल किती गरीब लेकरू आहे.
काहीतरी विचार काहीतरी विचार चालू थोडी.
आहे ना? करा मग पोया.
हा, पोळ्या करते, भाजी करायची आहे ना. आज सगळ्याला आपण रेसिपी दाखवून आपल्या घरची आज.
रेसिपी.
आगळी वेगळी रेसिपी.
काय करायची आहे आता?
पहिले पोळ्या करून घेते आणि मग तुम्हाला रेसिपी करून दाखवते. नाही, आणि तांदूळ भाजी करू की राहू दे मग?
तांदळाची भाजी थोडीशी करतो ना.
करू का?
बाकीची रेसिपी काय रेसिपी आहे तिथं?
आगळी वेगळी रेसिपी.
तू मागे वर बेटा, चल बरं रुद्र यान मागे तरी कशाला चालला तू उंदाच्या वेळी येड्या, असं करू नाही बेटा. हा, तू ऐकतच नाही.
तू ऐकत काऊन नाही? मी आता चटके लागून दे हा.
तुला का सध्या गरीब म्हणला बरं, तू झालाय पण आता त्यात. हा, गरीब म्हणता खेपीच हा.
सबसे सुनत बाबा.
चल याट ऐकत नाही ल्या.
हा ना मग. रेसिपी करणार आहे वेगळी.
तर चला मित्रांनो, आज नवीनच रेसिपी आहे आणि आज रेसिपी तुम्हाला दाखवणार काय दाखव बरं.
खोलू? दाखवू का? खोलू?
हां.
खोलू?
तर दाखवशील तर आज दिसेल की नाही.
बघा.
तर आज हे नवीनच रेसिपी आहे, तर तुम्ही पहा.
बघा ना. याला काय म्हणतात तुमच्या इकडे सांगा आम्हाला.
तर चला, आता होणार आहे झिंग्याची भाजी. तुम्हाला दिसणार आता कशी होते तर. पहिले एक काम कर, ते झिंगे पहिले भुजून घे मस्त. हा.
बर.
करलाय ना?
तुम्ही सांगा, मी करते.
अजून करेल नाही ना अजून? कसं तुम्ही अजून भाजी करेल नाही झिंग्याची. मागच्या बारीला मीनच केली ती की नाही?
आता तुम्ही करता का मग?
मी करतो आता, मी सांगतो तुले. हां, झिंगे
बर, सांगा.
हे तर टुचता भाताले.
ते असे दाबून कशाला नुसते अशा कालवून दिले अद्दर अद्दर काट राहतात दिले बारीक बारीक.
टुचते मग बोटाले.
हां, बारीक बारीक काट राहतात त्याले. पहिले असे कालवते सही काय वेगळे
काढलं नाही काय बोले कस केले काय टुचले मग हाताला ते.
पाणी नितारून घेती, तसे कशी टाकू राहिली तिकडे येण्यासारखं काम करू राहिली.
सर घेऊ का कसं करू?
मग एका पहिले पाणी एकाकडे कोपऱ्यात काढून घे ना, कशामध्ये काढून घेते पाणी, मग टाक.
नाही रे, खाली गोटा असेल तर आमच्या बाजू खालच्या खाली.
या तर आता
सांगता बी नाही काय भाताला टुची की काही काहीच नाही.
आता ते तुला सांगणंच पडते.
मग माहिती कधी मी कधी कधी तुम्हीच तर करता भाजी. वा रे वा माणूस.
ते असे काढून घेऊन लावले.
याच्यावर तेल गिल टाकायचं का?
त्याच्यात त्याने टाका, मग तो भुजून तर घेता येते.
नाही मग भुजायसाठी मला बस का?
आणि तो झाले चाल मग कांडी ते जायते खालचे काले तुले तर
नाही वल्ले ते जळत नाही.
गॅस चालू आहे ना, जाईल कसं काही नाही.
नाही वल्ले आहे ते.
हो ना, बोलले तर आहे ते.
कशापासून म्हणताय?
कशापासून बनता म्हणजे ते मासा वाणी असतं ते नदीमध्ये बरं.
राहू दे तसेच. याच्यात
त्याला पलट कर मस्त.
झालं ते.
ठेवली का कढई?
हो बा ठेवले.
आणि चाल तेल टाक त्याच्यात. झिंगे भुजून गेला आपण इकडे. गॅस बंद करून घेतला.
बसेल ते.
बस
टाक कांदा आता.
तर तेल तर गरम होते 2 मिनटं.
कढई तापलीत ना.
जसं की तू काही करेलच नाही असं सांगू राहिली.
तुम्हीच म्हणता मी करेल.
तेल तर गरम करू दे आता.
आज तुमची दाजी करणार होती भाजी.
नाही कालवले ना.
हा काल मस्त आता मस्त झाली आता.
झालं गरम? झालं नाही अजून गरम. म्हणजे जरा
झालं म्हणलं तर झालं की आहे. तुम्हाला आवडते की भाजी?
वा,
मला नाही आवडत भाजी भाजी.
भाकर केली की नाही यासोबत?
नाही पोळ्याच केल्या आज.
मग
टाकत्याला कांदा. आणि या भाजीमध्ये की जेवढे झिंगे असते ना त्याच्या दुप्पट नाही कांदा असा चांगला लागतो आणखी.
जेवढा कांदा तेवढे झिंगे पाहिजे.
हां
आपण तेवढंच घेतले, जास्त काही घेतले नाही.
मस्त लागतात. आणि कांदा चिरणार आहे ना आपला म्हणून. आमच्या घरी सोना राणीला, तिच्या पप्पाला आणि तिच्या आबाला तिघा जणांना आवडती भाजी. बाकी आम्ही खात नाही. आम्ही यांच्यासाठी तांदूळाची भाजी केली.
कांदा होऊ देऊ चांगला आपण आता. आणि कांदा व्हायला टाइम लागेल ना, म्हणून आपण 5-10 मिनिटं भेटूया, कारण कांदा व्हायला खूप टाइम लागणार आहे.
झालं तर परत चालू ठेवतो जरा.
आहे की नाही? व्हायला टाइम लागतो कांद्याला. आणि कांदा आपल्या याच्यातच होऊ दे नाही म्हणजे चांगला नरम झाला पाहिजे, लालसर होतं.
लाल झाल्याशिवाय चांगली भाजी लागत नाही, तर लाल जरद होते नंतर ताजी भाजी मस्त होते.
हां तेच ना मग
तिकडे काय केल्यावर आहे तांदूळाची भाजी केली काय?
तांदूळ भाजी करली उद्याचा.
चला तुम्हाला भेटतो तर लोक लोक लाल होतेच ते. कांदा लाल जर झाला की करू.
बघ आता कांदा मस्त झालेला आहे, मस्त झाला.
झाला कांदा आपला मस्त.
आपण टाकायची चटणी आपली, तुम्हाला जेवढं लागेल तेवढी टाका, मला जेवढं लागेल तेवढंच मी टाकते. उद्याची आपली चटणी लगेच थोडीशी हळद. तर आपला कांदा केवढा दिसत आणि किती झाला.
कांदा चिमटे तर भूक लागेल.
आता आपण याच्यात हे झिंगे आहे ना, हे याच्यात टाकून देऊया. त्याला व्यवस्थित कालून घेऊया. याच्यात टाकूया मीठ चवीप्रमाणे.
तुला मिठाची आता भुलली काय?
नाही बापा, मीठ जास्तच पडली. थोडंसं कांदा टाका, मला टाका याच्यात.
थांब जरा.
द्या मग कालून पाणी द्या पहिले, मस्त होते.
शिजू कालवते शिजराक. हा तू कालव जरा.
पण थोडंसं पाणी मारायचं आपलं असं ते करून मस्त माहिती.
काही सांगायचं काम नाही ना तुले.
बाईचा जन्म असंच आहे का पप्पा?
तेच तर म्हणलं.
आहे की नाही?
मी बोलून नाही राहिलं म्हणलं आता काय झालं गंमतच पाहू आता.
अहो नुसतं करून पाहिजे धैर्य सगळंच येतं पाहिजेच आपल्या. मग तुम्ही दरबारचे म्हणता मी करतो मी करतो, मग करा मग करता तर. काय मस्त झालेली झिंग्याची भाजी. लाईट गेली आमची आता, आणि आमची पापड सुद्धा भुजायची राहून गेली. जाऊ दे आता काय करता.
त्या दोन चार भुजे तिकून. हा
हा भुजायची थापडे राहिली भुजायची, सांडवे राहिली भुजायची. आता आपण जर 5 मिनिटं झाकण ठेवूया. झाकण ठेवले की भाजी होऊन जाते.
होतेच तयार.
5 नाही मिनिटं, 2 मिनिटं इकडे चालते.
लाईट गेली आणि मच्छर यायला लागले आधी. तर चला, मी व्हिडिओ बंद करतो आता.
डायरेक्ट जेवण करते, भेटू आता.
आपल्या भाजीत.
बघा, अशी आपली भाजी झालेली आहे. आता लाईट आली आपण जेवण करू आणि लाईट करायच्या तुम्हाला भेटते मी. भाजी मस्त झालेली आहे आपली. चला मग लाईट आल्यावर भेटू तुम्हाला.
चला या मित्रांनो जेवण करायला.
आमची झिंगीची भाजी झालेली आहे.
चटणी आहे.
मम्मी, प्लेट दे ना.
इकडे भाजी आहे, इकडे झिंगेची भाजी आहे, इकडे पापड आहे आणि रुद्र भिडला सुद्धा पापड आहे रुद्र. हा.
मम्मी, प्लेट दे बरं.
कैरीमध्ये कैरी मांस पण काहीच नाही.
ओ my the
आहे की नाही?
चल बाळ.
काहीच नाही, फक्त काही आहे त्याच्यात आत.
चिरो सांगू.
चिरत नाही ना ती.
वमा, पाणी पाहिजे तुला?
बस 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 बस, थोडीशी भाजी टाक.
तांदूळ घे सगळं दर्शक घे पाणी खाली ठेवून बेटा.
मम्मी.
प्लेट घे.
काय चालू आहे बाई?
आता जेवण करतो ना आम्ही.
काय केली भाजी?
आम्ही का झिंग्याची भाजी, तांदळाची भाजी, पापडाचा पुडा, शेंगदाण्याची चटणी, कैरी.
चटणी दे मला.
चला चटणी आणते लागेल.
खाय चांगली ती. करा मग जेवण आता.
चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. नवीन कोणी चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पासून फॉलो सुद्धा करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि या आमच्या घरी जेवण करा सगळेजण.
ऋतू, जय महाराष्ट्र कर.
जय महाराष्ट्र कर. नाही, जाऊ दे. जाऊ ज्योती जा.
जय महाराष्ट्र. लडकुंडी आली ती.
कॅटली.